हा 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 हा, चटपटीत आंबट चिंबट असं कैरीचं लोणचं आवडतं तर सगळ्यांनाच, पण खराब होते किंवा मग वर्षभर टिकत नाही किंवा मग कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या नरम पडतात, तर म्हणून मग बरेच जण ते करत नाही. पण इथे मी अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला कृती सांगितलेली आहे या व्हिडिओमधून, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ हा नक्की बघा. माझं आहे डेली रुटीनचं म्हणजे डेली व्लॉगचं चॅनल, पण म्हटलं चला मी ज्या पद्धतीने ज्या स्टेपने लोणचं बनवले तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. नमस्कार, मी आहे पूजा आणि तुमच्या मनापासून स्वागत काय करत आहे आपल्या डेली व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते.
प्रथम सगळ्यात आधी कैरी कशी निवडायची
याच्यावरती आता मी पहिले तुम्हाला सांगते की लोणचं करायच्या आधी कैरी कशी निवडायची. ही कैरी बाजारामध्ये मे आणि जूनमध्ये मिळायला सुरुवात होते. कैरीचे अनेक प्रकार असतात, राजपुरी कैरी, रायवळ कैरी असे जातींच्या कैरी असतात आणि गावठी कैरीसुद्धा लोणच्यासाठी वापरली जाते.
लोणच्याची कैरी निवडताना ती कडक असावी, पिकलेली नसावी किंवा मग कोवळी
तर आता इथे मी जी कैरी वापरली आहे ती गावठी कैरीच आहे, नसावी, कारण त्या कैरीमध्ये ना मॉइश्चर असतं, म्हणजेच ओलावा असतो, त्यामुळे लोणच्याला ना खराब वास येतो किंवा मग कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या लवकर मऊ पडतात. त्यामुळे कैरी निवडताना आधी याची काळजी घ्यायची.
तर मी इथे ना 3 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या कडक आहे, कुठेही मऊ पडलेली
कडक कैरी बघून घ्यायची, जास्त पिकलेली नसेल याची काळजी घ्यायची आहे. कैरी नाही आहे. कैरीचा चीक साफ करणे खूप गरजेचे असते, तर इथे एक एक कैरी धुवून त्याची सर्व चीक साफ करून घेत आहे. अशाच पद्धतीने 2 ते 3 वेळा चांगल्या पाण्याने आपल्याला कैरी धुवून घ्यायची आहे. नंतर या कैरीचा आहे ना एक चांगला कॉटनच्या कोरड्या कपड्याने ना स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक एक कैरी छान कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. इथे मी ते स्किप केलेले आहे, ते काही व्हिडिओ तुम्हाला दाखवत बसलेली नाही आहे. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट नक्की लक्षात ठेवायची की कैरीचा जो चीक असतो तो चांगला स्वच्छ करून घ्यायचा. नंतर एक एक कैरी कॉटनच्या कपड्याने आपल्याला अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतरची स्टेप म्हणजे आपल्याला कैऱ्यांच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता मी इथे बाहेरच आलेली आहे कैऱ्या फोडण्यासाठी, कारण अशा प्रकारचा आडकित्ता तर आपल्याकडे नसतो कैऱ्या फोडण्यासाठीचा जो काही वेळा लागतो तो, तर मी बाहेरच आणलेला आहे कैरी फोडण्यासाठी. तर कैरीच्या फोडी करताना त्या जास्त लहान किंवा जास्त मोठ्या फोडी करायच्या नाही, मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहे. आता फोडी करून आणल्यानंतर आपल्याला एकूण एक फोडी स्वच्छ कपड्याने चांगल्या पुसून घ्यायच्या आहे आणि स्वच्छ करत असताना त्यामधले जे मऊ बी आहे ना ते काढून टाकायचे आहे, कारण आतल्या बीचा चुरा होऊन सगळ्या फोडींना लागतो, त्यामुळे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहे आपल्याला फोडी. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असणार आहे की कशा पद्धतीने एक एक फोड आपल्याला स्वच्छ करायची आहे. थोडासा वेळ लागतो या प्रोसिजरमध्ये, पण आपल्याला जर वर्षभर लोणचं जर टिकवायचं असेल तर ह्या पद्धतीने स्वच्छता करणं गरजेचंच असतं. तर आता इथे मी एक एक फोड अशी स्वच्छ करून घेत आहे आणि लक्षात ठेवायचं आहे की त्यामधलं जे मऊ पडलेलं बी असतं म्हणजे कैरीच्या पण आतला जो भाग तो काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि मगच कैरी आपल्याला कैरीची फोडी स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या सर्व फोडी आहेत ना तुम्ही फॅनखाली 7 ते 8 तासासाठी सुकवून घेऊ शकता आणि जर उन्हात सुकवणार असाल तर 2 ते 3 तासात उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहे. पण व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणेच या फोडी अशा सरळ ठेवून अशा पद्धतीने आपल्याला 7 ते 8 मी फॅनखाली या फोडी सुकवून घेतलेल्या आहे. या स्टेपनी जर तुम्ही केलं तर त्या फोडी चांगल्या प्रकारे आपल्या सुकल्या जातात. तर इथे तुम्ही बघू शकता की सर्व फोडी आता मी सुकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर मी फॅनखाली सुकवल्या, त्यामुळे मी ते 7 ते 8 तास या फोडी छानपैकी सुकवून घेणार आहे. तर 7 ते 8 तास झालेले आहे आणि त्यानंतर तुम्ही फोडी बघू शकतात, कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या छानपैकी सुकलेल्या आहेत. आता याच्यावरती मी हळद आणि मीठ लावून घेते. तर 3 किलो प्रमाणाला 3 किलो कैऱ्या आहेत आपल्या, तर 3 टेबलस्पून मीठ आणि 3 टेबलस्पून हळद असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. तर आता ह्या प्रमाण घेतल्यानंतर एकूण एक कैरीची जी फोड आहे तिला छानपैकी हळद आणि मीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी ज्या पद्धतीने लावत आहे त्या पद्धतीने तुम्ही एका भांड्यामध्ये कैरीच्या फोडी घेऊन हळद आणि मीठ हे लावून घ्यायचं आहे. पण ही स्टेप आहे ना, जेव्हा 7 ते 8 तास आपण जे कैरीच्या फोडी सुकत ठेवल्या होत्या तेव्हा पण करू शकलो असतो, पण तेव्हा का करत नाही मी, कारण त्याचं आहे ना की 7 ते 8 तासामध्ये मिठाने कैरीला सगळं फोडींना सगळं पाणी सुटतं आणि मग त्यामध्ये ओलावा निर्माण होतो, त्यामुळे मी ती स्टेप तेव्हा करत नाही. कैरी पूर्णपणे सुकून झाल्यानंतर ही स्टेप करत असते. तर आता बघूया मेन मसाला किती लागतोय. 3 किलोच्या लोणच्यासाठी आपल्याला मसाला हा किती लागणार आहे ते बघूया. तर आता इथे मीठ घेतलेलं आहे. मीठ हे मी 70 ते 80 ग्रॅमच घेतलेलं आहे, कारण आपण ऑलरेडी फोडींना मीठ लावलेलं आहे त्यामुळे. त्यानंतर 15 ते 20 आपल्याला लवंग घ्यायचे आहेत, 15 ते 20 काळे मिरे, 2 चमचे बडीशोप आणि 3 चम्मच आपल्याला घ्यायचे हिंग आणि इथे 75 ग्रॅम बेडगी मिरची आणि 75 ग्रॅम लाल मिरची अशी एकत्र करून घेतलेली ती पूर्ण आणि एका भांड्यात काढून घेतलेली आहे. त्यानंतर 300 ते 350 ग्रॅम आपल्याला इथे घ्यायची आहे मोहरी डाळ. तर चला आता पुढची स्टेप बघूया. पुढची स्टेप अशी आहे, एक कढई आपल्याला छान तापत ठेवायची आहे. ती थोडीशी हलकी गरम झाली की त्यामध्ये हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. काळे मिरे, लवंग, बडीशोप हे हाताला चटका लागेल असे आपल्याला ते छानसे परतवून घ्यायचे आहे. जास्त जळू द्यायचे नाही आहे, नाहीतर लोणचं जळकं जळकंसुद्धा आपल्याला लागू शकतं. त्यानंतर घ्यायची आहे मोहरी, मोहरीची डाळ तीसुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच भाजायची आहे, कारण की ही डाळ आहे ना जास्त कढई कडक तापली तर ती लगेच खाली चिटकते किंवा जळायला लागते, त्यामुळे ही पण आपल्याला हाताला चटका लागेल अशीच भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कढई पुन्हा छान तापवून घ्यायची कडक आणि त्यामध्ये 1 किलो शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे मी इथे. 3 किलो प्रमाणाला 3 किलोच्या लोणच्याला आपल्याला अर्धा किलोवरती 200 ग्रॅम तेल लागत असतं, पण मी इथे 1 किलो तेल यासाठी तापवून घेते की माहीत नाही आता मसाला किती ऑब्झर्व करतो तेल, त्यामुळे एक खटीच हे तेल मी तापवून ठेवत आहे. तर आता इथे कढईमध्ये छानसं तेल तापतंय, तोपर्यंत आपण अर्धी मोहरीची डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्याला काढून घ्यायची आहे आणि ती 2 ते 3 सेकंद मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायची आहे. जास्त पूड करायची नाही आहे, जेणेकरून त्याचे पावडर होईल. पावडर फॉर्ममध्ये आपल्याला ही मोहरीची डाळ नको आहे. तर चला आता आपले एकीकडे तेल हे छानपैकी गरम झालेलं आहे आणि हलकासा धूर निघेल असं आपल्याला तेल तापवायचं आहे. हाताला थोडंसं असं वाफ लागेल असंच तेल आपल्याला तापवून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी गॅस बंद करते, कारण हाताला चटका लागेल इतकं तेल माझं तापलेलं आहे. त्यानंतर कढई खाली उतरून घ्यायची आहे आणि 2 ते 3 सेकंदासाठी 2 ते 3 मिनटं आपल्याला फक्त हे तेल ठेवायचं आहे. जास्त थंड करायचं नाही आपल्याला आणि जास्त कडक पण नको आहे तेल, अगदी कोमट असं तेल झालं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप मसाले ॲड करायचे आपल्याला. या स्टेपनीच तुम्ही मसाले ॲड करा. पहिल्यांदा तर टाकायचं आहे आपल्याला हिंग, त्यानंतर टाकायचं आहे काळे मिरे, लवंग आणि बडीशोप, हे पण टाकून घ्यायचे आहे आणि चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये आपली मोहरीची डाळ. मोहरीची डाळ चांगली थंड होऊ द्यायची आणि मगच आपल्याला या तेलामध्ये ती टाकून घ्यायची आहे. आणि हे सर्व जिन्नस आता एकत्र करून छानपैकी हलवून घ्यायचे आहे. तर ह्या स्टेपनी तुम्ही कराल तर मसाला जळणार नाही आणि चांगल्या परतला पण जातो. आणि सर्वात शेवटी आपल्याला टाकायची आहे मिरची, कारण मिरची तेल गरम असल्यामुळे जळते, त्यामुळे सगळ्यात शेवटला आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे. आणि नंतर आपलं जे आहे ते मीठ पण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि दाखवल्याप्रमाणेच मसाल्यांचा क्रम ठेवायचा आहे, त्यामुळे मसाला चांगला परतला जातो. आणि मिरची पावडर सगळ्यात शेवटी घालायची, जेणेकरून ती जळत नाही. आणि 1 ते 2 मिनिटं सगळे मसाले तेलात चांगले मिसळून घ्यायचे आहे. आता इथे आपला मसाला तयार झाला आहे. तर आता लोणचं भरण्यासाठी मी इथे चिनी मातीचंच भांडं घेतलेलं आहे, चिनी मातीची बरणी घेतलेली आहे. तुम्ही काचेच्या बरणीचा पण वापर करू शकता. आणि लोणचं यामध्ये भरण्याआधी आपल्याला काय करायची की ही बरणी छानपैकी स्वच्छ अशी स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. तर आता हा मसाला पूर्णपणे गार झाल्यावरच फोडींमध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. अजिबात थोडा पण गरम राहायला नको किंवा कोमटसुद्धा नको, कारण आपण तसेच जर मिसळला तर त्यात वाफ तयार होते आणि कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या नरम पडतात किंवा त्याला लवकर बुरशी पण येते. त्यामुळे काळजी घ्यायची आहे. मसाला पूर्णपणे आपल्याला गार झाला किंवा थंड झाल्यानंतरच तो फोडींमध्ये अशा प्रकारे मिक्स करायचा आहे. आणि तुम्ही हाताने किंवा चमच्याने जरी मिक्स करत असाल तर एवढी काळजी नक्की घ्यायची आहे की त्याला कुठेही पाण्याचा थेंब नसावा, स्पर्श नसावा, पाण्याचा एक थेंबाचाही स्पर्श नसावा, याची काळजी घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आता पूर्ण फोडींना मी छानपैकी मसाला लावून घेतलेला आहे. एक एक फोडीला मसाला छानपैकी लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी हा मसाला डायरेक्ट बरणीत भरत आहे. हवं तर तुमच्याकडं मोठं भांडं असेल तर तुम्ही ते कपड्याने झाकून पण ठेवू शकता, पण आता माझ्याकडे मोठं भांडं नसल्यामुळे मी डायरेक्ट तो बरणीमध्येच भरत आहे. तर आता इथे बघा पूर्णपणे लोणच्याचा मसाला हा आपला बरणीमध्ये भरून झालेला आहे. 3 किलोच्या प्रमाणाचीच ही बरणी मी आणली होती मार्केटमधून, तर त्यामध्ये बरोबर 3 किलोच्या प्रमाणानुसार हे लोणचं आपलं भरल्या गेलेलं आहे. तर इथे आता आपलं लोणचं रेडी झाले असं नाही म्हणता येणार आहे. नेक्स्ट स्टेप आपल्याला अशी करायची आहे की तर आधी तुम्ही लोणचं बघून घ्या, तोंडाला मस्त पाणी सुटलेलं असणार आहे. मला तर असं वाटत होतं की आत्ता त्यातली एक फोड घ्यावी आणि खाऊन घ्यावी असं वाटायला लागलेलं होतं. तर चला आता नेक्स्ट स्टेप अशी आहे की याला आपण आहे ना एक छानसा कपडा घेणार आहोत, स्वच्छ असा कपडा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याचं तोंड पूर्णपणे बंद करून त्याला थोडीशी हवा लागेल या पद्धतीने आपल्याला तो कपडा बांधून घ्यायचा आहे. आणि जे काही लोणच्याच्या बरणीला जे झाकण असतं ते झाकण 8 ते 10 दिवस तरी आपल्याला ठेवायचं नाही आहे, किंवा तुम्ही काचेच्या बरणीचा जर वापर करत असाल तर ते झाकण लावून घ्यायचं नाही आपल्याला. अशा पद्धतीने एका कॉटनच्या कपड्याने म्हणजे आपल्याला त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. 7 ते 8 दिवस तरी आपल्याला असंच ठेवायचं आहे. पण बंद म्हणजे काय, 7 ते 8 दिवस बांधूनच ठेवायचं असं नाही, तर 7 ते 8 दिवसा अधूनमधून लोणचं हलवत राहायचं आहे. 8 दिवसातून आपल्याला 2 ते 3 दिवस लोणचं हलवून घ्यायचं आहे. आणि लोणच्याच्या बरणीमध्ये तेल काठोकाठ भरायचं नाही आहे, वरती तरंगेल एवढंच भरायचं आहे, पण तेलाचं प्रमाण हे थोडंफार जास्तच असायला हवं, त्यामुळे लोणचं चांगलं मुरतं. तर चला, आजचा टिप्ससहित तुम्हाला जो व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, I hope तो व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.